नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
पूर्ववैमनस्यातून हडपसरमध्ये खुनाचा प्रयत्न, चार जणांवर गुन्हा दाखल. हडपसर परिसरात पूर्ववैमनस्यातून एकावर कोयत्याने वार करून खुनाचा प्रयत्न झाल्याची धक्कादायक घटना रविवारी रात्री घडली. म्हाडा वसाहतीत झालेल्या या प्रकारामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून या प्रकरणी चौघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रामचंद्र तानाजी कांबळे, वय चाळीस वर्षे, राहणार संगम सोसायटी, जुनी म्हाडा कॉलनी, हडपसर असे गंभीर जखमी झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. त्यांच्या तक्रारीवरून सोनू कांबळे, वैभव कांबळे, राहुल कांबळे आणि अजय पांडुळे या चौघांविरोधात वानवडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार रविवारी रात्री साडेआठच्या सुमारास रामचंद्र कांबळे हे म्हाडा कॉलनीतील लहुजी वस्ताद व्यायामशाळेजवळ आपल्या मित्रांसोबत उभे राहून गप्पा मारत होते. त्याचवेळी आरोपींनी कांबळे यांच्यावर अचानक हल्ला चढवला. प्रथम दांडक्याने मारहाण करून त्यानंतर कोयत्याने वार करण्यात आला. या हल्ल्यात रामचंद्र कांबळे गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. दरम्यान हल्ल्यानंतर आरोपी घटनास्थळावरून पसार झाले असून त्यांचा शोध घेण्यासाठी पोलीस पथकांना पाचारण करण्यात आले आहे. घटनेमागील कारण हे जुने वैमनस्य असल्याचे प्राथमिक तपासात समोर आले आहे. या घटनेने म्हाडा वसाहतीत एकच खळबळ उडाली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.